माझे नाव स्वरा गुजर. मी आता पाचवीमध्ये शिकते. आज मी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने काही चारोळ्या तुमच्यासमोर सादर करीत आहे. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, सारे मिळून जयघोष करती. त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती, अशी शिवबांची कीर्ती. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्ही महाराष्ट्राची शान, तुम्ही महाराष्ट्राची शान. जगती तुम्ही छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान, तुम्हीच आमचा स्वाभिमान. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यावर, गड किल्ल्यावर. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. लखलख चमचम तडपत होती शिवबांची तलवार, शिवबांची तलवार. महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. जगदंब जगदंब ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये शिवछत्रपती, ज्याच्या मनामध्ये शिवछत्रपती. Thank you.